काय भाव आहे कापसाचे विचारा त्या अमित शहाला. आता येतं तर साडेसहा हजार रुपये. आणि का बोलावला तुम्ही विदेशातला कापूस? लाज नाही वाटली का तेव्हा? विदेशातला कापूस बोलावत असताना आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यावर काय परिणाम होईल हे पाहायचं नाही आणि शेपटी हलवायची ट्रम्पच्या समोर आणि इथं येऊन सभा घ्यायचा आणि मेळावा घ्यायचा.
त्यांच्या दौऱ्यावर आहेत, शेतकऱ्यांचा मेळावा ते शिर्डीमध्ये घेणार आहेत. शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहे केंद्र सरकारकडून, काय वाटतं तुम्हाला, घोषणा होईल का?
मग घोषणा काय करणार आहे तुम्ही सांगा. पंचवीस आता जी घोषणा केली हमी भावाची ते सव्वीस सत्तावीससाठी केली, मग तिथे घोषणा करू शकले नाही, घोषणा करायला तर दिल्लीहून नाही करता आले असते. आज आम्हाला शेतकऱ्याला गरज आहे. तुम्ही सांगत होता पन्नास टक्के नफा धरून भाव देणार, हे मोदीजीनं सांगितलं होतं. कुठं पन्नास टक्के धरून भाव भेटतोय? पंधरा टक्के सुद्धा नफा भावानं भेट भाव धरून म्हणजे नफा धरून भाव भेटत नाही. तर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे? त्यांनी एकतर जाहीर केलं पाहिजे केंद्रातून, जसं मनमोहन सिंग सरकारनं ब्याऐंशी हजार कोटीची कर्जमाफी केली होती तशी कर्जमाफी त्यांनी घोषणा करावी, देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करावी
पंजाबले देता महाराष्ट्राला का देत नाही असं वाटतं तुम्हाला? ते
ना. ते महा महाराष्ट्रातला जे मुख्यमंत्री आहे त्या राज्यानं पैसे टाकलेले आहे, केंद्राचे पैसे घेतले सोळाशे कोटी रुपये, पण केंद्राच्या एन डी आर एफच्या निधीच्या व्यतिरिक्त राज्यानं आपला हिस्सा टाकला आहे. हे इथल्या मुख्यमंत्र्याचं काम आहे, इथल्या मंत्र्यांचं काम आहे. तुम्हाला चौदा हजार कोटी रुपये लागतं ना तिकडे नाशिकच्या कुंभमेळाव्यासाठी, मग इथं दोन हजार कोटीमध्ये हा आमचा शेतकरी मरतो त्याच्यासाठी पैसे नाही आहे का तुम्हाला? मग तो शक्तीपीठ रद्द करा ना, काय हरकत नाही. रद्द झाला तर काही वाहनं वा थांबणार आहे किंवा maharashtra थांबणार आहे? इथं शेतकरी आज करून बसला हो, लक्षात घ्या. तो शेतात जातो, काल संभाजीनगरची आत्महत्या झाली, तो शेतात गेला, शेत पाहून आला, त्यानं आत्महत्या केली. त्यानं आत्महत्या केल्यावर त्या बापाला अटॅक आला, तो पण मेला. कारण तो शेती पाहून आल्यानंतर सरकारच्या तोंडाकडे पाहतं, सरकारचं तोंड बोलायलाच तयार नाही आहे. यावेळेस दिलासा द्यायचं काम आहे. काय द्यायचं असेल तर द्या, पण वाईट तर बोलू नका ना. आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला म्हणता तुम्ही राजकारण करताय. अरे राजकारणी लोक राजकारण नाही करत तर काय करणार तुम्ही? ते अजितदादा म्हणते पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्हाला बोलताना सुद्धा दिलासा देण्याची ताकद ठेवत नाही शेतकऱ्याला. पैसे द्यान तेव्हा द्यान, पण बोलणं तर चांगलं ठेवलं पाहिजे का नाही? तो आज कुठल्या अवस्थेत आहे शेतकरी तुम्ही सांगा. एका इकडे अतिवृष्टीनं मेला आणि दुसऱ्या इकडे भावानं मेला. काय भाव आहे कापसाचे विचारा त्या अमित शहाला. आता येतं तर साडेसहा हजार रुपये. आणि का बोलावला तुम्ही विदेशातला कापूस? लाज नाही वाटली का तेव्हा? विदेशातला कापूस बोलावत असताना आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यावर काय परिणाम होईल हे पाहायचं नाही आणि शेपटी हलवायची ट्रम्पच्या समोर आणि इथं येऊन सभा घ्यायचा आणि मेळावा घ्यायचा.
दुसरीकडे दिवाळी भाऊ दिवाळी जी आहे, दिवाळीच्या पार्श्वभूमीवर जे आहे वीज दर शुल्क वाढवलंय.
जे आहे ते डोळ्यात
आता कुठेतरी पस्तीस पैशापासून पंच्याण्णव पैशांपर्यंत जे आहे इंधन समाज वाढवलंय. दिवाळीच्या तोंडावर एकीकडे घोषणा पण करत नाही शेतकऱ्यांसाठी, दुसरीकडे हा मोठा फटका आता शेतकऱ्यांना बसणार आहे वीज दरवाढीचा.
आता टॅक्स माफी उत्सव केला, कापडावरचा टॅक्स पाच टक्के केला, पहिले तो बारा टक्के होता, आणि सुतावरचा बा पाच टक्के होता तो बारा टक्के केला, सेम केलाय. हे सगळा गोल भंगाळ आहे, बनवा बनवी सुरू आहे. आपल्याला काय वाटलं, कापडावरचा टॅक्स कमी झाला, बाराचा पाच केला म्हणून आम्ही खुशी होतोय, पण त्या सूत सुतापासून जे जे कापड बनतं त्या सुताचा जो बा पाच टक्के होता तो बारा टक्के करून टाकलाय. म्हणजे त्या तिथल्या तिथं घुमून आम्हाला मारणं सुरू आहे. इकडे सांगायचं आम्ही टॅक्स कमी केला म्हणून, आणि दुसऱ्या इकडे तिर तिसऱ्या अर्थव्यवस्थेत चाललो आहे आम्ही, आणि तिर तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये रोजच्या आत्महत्या पंधरा आहे हो. मग ही अर्थव्यवस्था अदानी अंबानीसाठी आहे का? या तिर तिसऱ्या अर्थव्यवस्थेची ताकद जर राज्यामध्ये केंद्रामध्ये आली असेल तर ती ताकद आमच्या शेतकऱ्याले, मजुराले, दिव्यांगाले भेटू नये, हा साधा सवाल आहे आमचा. आणि कर्जमाफी आम्ही मागितली नाही, तुम्हीच दिलेली आहे. तुम्ही आत्ता त्या नॅनो कंपनीला पाचशे चाळीस रुपयाचं पाचशे चाळीस कोटीचं कर्ज झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंटनं दिलं. आम्ही बकरी घेतो तर अठरा पर्सेंटनं कर्ज द्यावं लागतं, अठरा ते सव्वीस पर्सेंटचं कर्ज वसूल करतोय. महिंद्रा फायनान्सवाले असू द्या का अधिक दुसरे असू द्या, व्याजाने मारतो. काय सवलत दिली सांगा ना तुम्ही आम्हाला शेतीसाठी. तुमच्या युरियाचे भाव वाढले आणि सबसिडी तिप्पट वाढवली. दोन हजार एकवीस मध्ये सबसिडी सतराशे होती, आता ते पंधरा हजार केली. हे सगळं घोडबंगाल आहे, लुटाचं आहे आम्हाला फक्त. शुकर मागा नेपाळ होत नाही.
बरं भाऊ, आता एकीकडे अतिवृष्टी झाली एवढी मोठी, दुसरीकडे वीज दरवाढ करणं योग्य वाटतंय का भाऊ तुम्हाला? कुठे एवढी दरवाढ केली पाहिजे का?
वीज दरचे तर वाढ सांगतोच तुम्हाला. आता जे मीटर आलं ना ते स्मार्ट मीटर, ते तर खलाश करेल मी सांगतोय.
स्मार्ट मीटर
ते फक्त त्या ज्या ज्यांचे ज्यानं ज्यानं ते लावलं त्या कंपनीनं प्रचंड पैसा गोळा करणार आहे. प्रचंड करप्शन आहे, अर्धे मंत्री आणि अर्धे कंपनी. त्या स्पीड मीटरचा आमचं काय फायदा होईल? तुम्हाला मीटर लावायचं होतं तर कमसे कम त्या ज्या बिलामध्ये जसं मोबाईलचं सिम कार्ड संपतं, पैसे संपतं, तसं जर एखादी नवीन टेक्नॉलॉजी आली असती तर लगेच त्यांना सांगितलं असतं का एवढे तुमचे पैसे महिन्याचे बाकी आहे, थोडा कमी विद्युत वापरा. ऊर्जा थांबली असती, बचत झाली असती आणि शेतकऱ्याचे पैसे पण वाचले असते.
सक्ती पण केली जाते.
तुम्हाला स्मार्ट कशाला म्हणतो? स्मार्ट फक्त काय दिसण्यावर असते का? विचार काय आहे तुमचे? लुटण्याचे विचार आहे ते स्मार्ट मीटर लावून शेतकऱ्याला आणि त्या ग्राहकाला फायदा काय सांगा ना. त्या मीटरचा एक फायदा सांगता येईल यांना, पण मीटरचा लावण्याचा ठेका किती रुपयामध्ये गेला, त्याचं कमिशन किती भेटलं हे विचारा थोडं.
भाऊ, अति अतिवृष्टी
मग दुसरीकडे मुंबईमध्ये जे
शेतकऱ्यांवरती पण तुम्ही नाराजी व्यक्त केली आहे.
जी आहे भाऊ, अतिवृष्टी स्पष्टपणे.
शेतकरी एकजूट होत नाही म्हणून तुम्ही खूप प्रत्येक वेळेला नाराजी व्यक्त करताय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काय काय कारण आहे शेतकरी एकजूट होत नाही असं वाटतं?
तो काय भोला बावळा आहे. काल मी बंडीत बसून आलो, एक मागून बैलाच्या आला एक शेतकरी, त्याला लात मारली त्या बैलानं. म्हटलं माणसापेक्षा ते जनावरं बरे आहे, ते लात तरी मारते हो. आम्ही बोलायला तयार नाही, गावात नेता आल्यावर चापलुसी करत राहतोय. अरे रोज आमचं मरण दिसतंय, तुम्ही बोलत नाही. तुम्ही आता आठवा वेतन आयोग येणार, बगर मागणीचा येणार का नाही येणार? येऊ द्या, आम्हाला त्याचं काही दुमत नाही आहे. पण आमचा स्वामीनाथन आयोग का स्वीकारला जात नाही दोन हजार चारपासून? का बोलत नाही आम्ही? तुम्ही सांगा, निवडणुकीत कधी पाहिलं का कोणत्या शेतकऱ्यानं कापसाले भाव देईन तर मग मी मतं मारत, एक तरी बोललं का? आम्ही विसरून गेलो, मी शेतकरी आहे हेच विसरलो. जाती धर्माच्या फंद्यामध्ये आणि पक्षाच्या या सगळ्या वातावरणामध्ये मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो समजतं, मी त्या जातीचा हे मानतोय, पण मी शेतकरी आहे तो मानत नाही. आणि इथंच सगळं घोडगंबल आहे. हे वैचारिक जी लढाई आहे ना, ते राज्यकर्त्यांना संपवली आहे व्यवस्थित. त्याला शेतकरी म्हणून ठेवायचंच नाही आहे. इळा पिळा जाऊ दे आणि बळीचं राज्य जाऊ येऊ दे, आता बळीच ठेवला नाही. वैचारिक त्याची सगळी आम्ही पाहतो सत्यानाश करून टाकला ना.